खूप पुस्तकं वाचली आपण, खूप पुस्तकं वाचली, घरात पुस्तकांची रद्दी साचली म्हणून आपण माणसात आलो का? नाही. आपण शिक्षण घेतलं, शिक्षणाच्या जोरावरती नोकऱ्या मिळवल्या, पैसा कमावला, अंगावरती सोनं नाणं घातलं म्हणून आपण माणसात आलो का? अजिबात नाही. गावखेड्यातून शहरात आलो, झोपडीतून बंगल्यात आलो, जातीवादाच्या जात्यातून रिझर्वेशनच्या कोट्यात आलो आणि ॲट्रोसिटीतून मेट्रो सिटीत आलो म्हणून आपण माणसात आलो का? तर अजिबात नाही. प्रत्येकाने काळजात करून ठेवायचंय की या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले म्हणून आपण माणसात आलो. ही चर्चा, मोर्चा, आंदोलन, भाषणं, ही चळवळ, हा विद्रोह, ही नुसती उठाठेव, ही धावपळ जेव्हा बंद करावी वाटली तेव्हा आयुष्यात प्रेमाची ऊर्जा आली आणि म्हणाले, आयुष्यात प्रेमाची ऊर्जा आली आणि म्हणाले, दुसऱ्यासाठी वेळ नाही, बिबला बिबली दरवाजा बंद, रात्रीचा दिवा मंद, हे असलं निवडाट्याचं जगणं जगण्यापेक्षा मला आयुष्याचा प्रवास खडतर आवडतो, तुझ्या कवितांमधला मला फक्त पॅन्थर आवडतो. म्हणून देशभक्तीच्या खोट्या टिमक्या मारणाऱ्यांनो एकदा सांगाच, देशभक्तीच्या खोट्या टिमक्या मारणाऱ्यांनो एकदा सांगाच, नेमकं तुमचं ह्या देशासाठी काय योगदान आहे? देशभक्तीच्या खोट्या टिमक्या मारणाऱ्यांनो एकदा सांगाच, नेमकं तुमचं ह्या देशासाठी काय योगदान आहे? अरे पुनर्जन्मावरती आमचा विश्वास नाही, पण बाबासाहेबांचा दुसरा जन्म म्हणजे संविधान आहे, संविधान आहे. आणि संविधानाची आजची परिस्थिती पाहता मला माझी महत्वाची कविता या ठिकाणी सादर करू वाटते, संविधानाचा संघर्ष. बुद्धाची करुणा अंगीकारणारा कधीच करणार नाही हत्या, बुद्धाची करुणा अंगीकारणारा कधीच करणार नाही हत्या, आणि बाबासाहेबांचा संघर्ष जाणणारा अरे कधीच करणार नाही आत्महत्या. जिजाऊंचा आदर्श घेऊन ज्यांनी सावित्रीला समजून घेतलं पाहिजे, जिजाऊंचा आदर्श घेतला पाहिजे, सावित्रीला समजून घेतलं पाहिजे. त्या मुरुया बनून फिरतात जेजुरीच्या गडावर, त्या त्या मुरुया बनून फिरतात जेजुरीच्या गडावर. म्हणून आजचा शिवाजी, आजचा ज्योतिबा नोटा उधळतोय, शिट्ट्या मारतोय तमाशाच्या फडावर. हेलपाट मारून पायाचं सालपाट गेलं, हेलपाट मारून पायाचं सालपाट गेलं, टाळ कुठला ऊर कुठला डोळं मिटलं धोतर पिटलं, टाळ कुठला ऊर कुठला डोळं मिटलं धोतर पिटलं, पण विठ्ठल काही पावलाच नाही, पण विठ्ठल काही पावलाच नाही. ज्यांनी पंढरीच्या गाभाऱ्यातल्या अंधारात बुद्धच चोरला, तो पंढरीचा चोर अजून गावलाच नाही, तो पंढरीचा चोर अजून गावलाच नाही. वर्गा बाहेर बसणाऱ्यानं संविधान लिहिलं, वर्गा बाहेर बसणाऱ्यानं संविधान लिहिलं म्हणून संविधान वर्गाच्या आत शिकवायचं नाही. अरे असली कसली शाळा आहे?
वर्गाबाहेर बसणाऱ्यानं संविधान लिहिलं म्हणून संविधान वर्गाच्या आत शिकवायचं नाही. अरे ही असली कसली शाळा आहे? फळ्यासारखा इथं माणसांच्या मनाचा रंग सुद्धा काळा आहे. रस्त्यावरती पडलेला खड्डा आणि बुजवलेला खड्डा यापेक्षा सेल्फीत घ्या पाण्या वाचून काळजाला आणि मातीला पडलेल्या भेगा. अरे सरकार हेरपोट्यांचं असलं तरी देश कष्टकऱ्यांचा आहे. सरकार हेरपोट्यांचं असलं तरी देश कष्टकऱ्यांचा आहे. रामदेव बाबा, पोटाची भूक मिटवण्यासाठी अरे एखादा तरी शिकवा ना योगा. बेडकाचं लग्न लावणाऱ्या आणि आंबे खाऊन पोरं काढणाऱ्या, बेडकाचं लग्न लावणाऱ्या, आंबे खाऊन पोरं काढणाऱ्या आणि दगडाला थंडीता भरला म्हणून तपासणाऱ्या देशात माणसाच्या पोटी सुद्धा जन्माला येतील दगड. अरे मिठी घेऊन पोटात घुसून पाठीत खंजर खुपसला. अरे माणसा, आता तरी डोळे उघड. दगड मारून जाळपोळ करून दंगल घडवता येते, पण माणूस घडवता येत नाही. दगड मारून जाळपोळ करून दंगल घडवता येते, पण माणूस घडवता येत नाही. ज्यांच्या विचारांचा पायाच मजबूत नसतो त्यांना क्रांतीचा कळस चढवता येत नाही. राजकारणात समाजकारण, समाजकारणात राजकारण, राजकारणात समाजकारण, समाजकारणात राजकारण, सारी सारी गजगज नुसतं झाले गजकरण. काल फक्त संविधान वाचण्याचा प्रश्न होता. काल फक्त संविधान वाचण्याचा प्रश्न होता. आज संविधान वाचवण्याचा प्रश्न आहे. म्हणून माझ्या कवितेच्या सुरुवातीला बुद्धाची करुणा आणि बाबासाहेबांचा संघर्ष आहे, बाबासाहेबांचा संघर्ष आहे, बाबासाहेबांचा संघर्ष आहे. जय संविधान.